1 वाटी रव्यामध्ये 1 वाटी पाणी घालून बनवली ही मस्त भन्नाट रेसिपी. रोजच्या पोहे उपम्याला सगळे कंटाळे होते, काहीतरी वेगळं आणि छान हवं होतं. मग काय बनवायचं जे मुलं देखील आवडीनं खातील अशी ही रेसिपी. नमस्कार, मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. रोज रोज पोहे उपमा खाऊन सगळे कंटाळले होते, काहीतरी वेगळं बनव असा सगळ्यांचा हट्ट होता. मग घरातल्या साहित्यामध्ये काय बनवावं की जे सगळ्यांना आवडेल अशी ही मस्त भन्नाट रेसिपी. चला सुरुवात करू. तर त्यासाठी सुरुवातीला इथं बघा, आता मी 1 वाटी इतका रवा घेतला. हा रवा बारीक जाड कसाही घ्या, फक्त हा रवा कच्चा असावा, म्हणजे भाजलेला रवा घ्यायचा नाही आपल्याला. त्यानंतर त्यामध्ये आपण 2 चमचे दही घालतोय. दही नसेल तर तुम्ही अर्धा लिंबू रस पण घेऊ शकता. चवीनुसार मीठ घातलं आणि सुरुवातीला अर्धी वाटी इतकं पाणी घेतलं. आता रवा, पाणी, दही आणि मीठ हे सगळे जिन्नस चांगले असे मिसळून घेणार आहोत. रवा जो आहे तो पाणी पटकन ओढून घेतो. आता हे बघा, सगळं बघा अगदी छान असं मिसळून घेतलेलं आहे. जे काही आपण अर्धी वाटी पाणी घातलं होतं ते पाणी बघा पूर्ण रव्यानं ओढून घेतलेलं आहे आणि रवा जो आहे तो अगदी असा कोरडा कोरडा वाटतोय. त्यामुळे पुन्हा आता आपण इथं आणखीन 1 वाटी पाणी घेतोय आणि त्यातलं अर्धी वाटी पाणी घालतोय आणि अर्धी वाटी पाणी आपण शिल्लक ठेवतोय. पाण्याचा वापर किंवा पाणी वापर करताना आपल्याला कसं पाणी लागतं त्याच्यावरती आपण पाणी थोडं थोडं घालणार आहोत. हे बघा, पुन्हा सगळं बघा मी चांगलं असं मिसळून घेतलं. आता राहिलेलं जे काही अर्धी वाटी पाणी होतं तर ते पण आपण नंतर घालून घेणार आहोत. हे फक्त सुरुवातीला चांगलं मिक्स करून घेतोय. हे चांगलं मिक्स झालंय. आता राहिलेलं जे काही पाणी होतं तर ते पण आपण संपूर्ण घालतोय. तर टोटल इथं आता मला 1.5 वाटी पाणी लागले, पण नंतर सगळ्यात रेसिपीच्या शेवटी मी तुम्हाला सांगेन की मला एक्झॅक्ट किती पाणी लागले ते. हे बघा, पाणी सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. रव्याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, अगदी मी अशा पद्धतीनं करून घेतली. आता झाकण ठेवून 10 ते 15 मिनिटं हा रवा भिजण्यासाठी ठेवूयात. 10 ते 15 मिनिटं झाली, झाकण काढून घेतलं. आता ह्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा घातला, बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची, भरपूर सारा बारीक चिरून घेतलेला टोमॅटो. टोमॅटो इथे मी 2 मध्यम आकाराचे वापरले होते. बारीक चिरून घेतलेला कोबी, कोबी आवडत नसेल तुम्ही त्याऐवजी बारीक चिरून घेतलेला पालक किंवा मेथी देखील वापरू शकता. त्यानंतर भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातली आणि हे सगळे जिन्नस चांगले मिक्स करून घ्यायचे. तुम्ही इथं मी भरपूर भाज्या वापरल्या, तुम्ही फक्त टोमॅटोचा वापर करून पण ही रेसिपी बनवू शकता. टोमॅटो भरपूर वापरला ना की ह्या रेसिपीची चव खूप छान लागते. आणि जसं की ज्या भाज्या मुलं खात नाही तुम्ही त्या पण भाज्या याच्यामध्ये बारीक चिरून वापरू शकता, जेणेकरून मुलांना कळणार पण नाही की ह्यामध्ये आपण कोणकोणत्या भाज्या वापरल्यात आणि मुलं आवडीनं खातील. आता मला मिश्रण थोडं घट्टसर वाटतं म्हणून पुन्हा मी थोडंसं पाणी घातलं आणि हे सगळं बघा चांगलं मिसळून घेतोय.
हे जे मिश्रण तयार करतोय हे जास्त घट्टही नसावं आणि जास्त पातळही नसावं, तर मध्यम कन्सिस्टन्सीमध्ये हे पीठ आपण बनवून घेतोय. तर अगदी छान असं कलरफुल असं आपलं पीठ जे आहे ते तयार झालंय. ह्यामध्ये आपण कोणत्याही प्रकारे सोडा, इनो कशाचाही वापर करणार नाही आहोत, त्यामुळे ही रेसिपी अगदी हेल्दी बनते. एक नॉनस्टिकचा तवा घेतला, त्यावेळेला छान तेल लावून घेतलं आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय अगदी त्याच पद्धतीनं एखादी पळी किंवा दीड पळी बॅटर आपण तव्यावरती घालून थोडंसं हे पसरून ह्याला गोलाकार आकार देतो. तर आज आपण मिक्स व्हेजिटेबल उत्तापा बनवतोय, फक्त थोडासा ट्विस्टमध्ये हा उत्तापा बनवतोय. वरून बघा थोडासा मी हा घरी केलेला गरम मसाला घातलाय, ह्यामुळं काय होतं चव खूप छान लागते. थोडंसं वरून तेल सोडायचं. ह्या गरम मसाल्यामुळे ना ह्या उत्ताप्याला चव तर खूप भन्नाट येते. आता हा उत्तापा छानपैकी असा वरून कोरडा झाला की ही जी बाजू पलटी करून घेणार आहोत. खालच्या साईडनं पण ह्याला बघा रंग खूप छान पडलाय, सोडा नाही आहे, इनो नाही आहे, तरीही जाळी अगदी मस्त पडते. आता मुलांसाठी रेसिपी बनवतोय म्हणून मी वरून ना मोझरेला चीज वापरते. तुम्ही हवं तर इथं प्रोसेस चीज पण वापरू शकता. चीज जर असेल ना तर मुलं अगदी आवडीनं खातात, त्यांना हा पिझ्झाचाच प्रकार वाटतो, त्यामुळे घरी पिझ्झा बेस करण्यापेक्षा ना अशी रेसिपी बनवू शकता. चीज मेल्ट होण्यासाठी वरून झाकण ठेवलं. 2 ते 3 मिनिटांनंतर झाकण काढून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता वरचं जे चीज आहे ते छानपैकी मेल्ट झाले आणि बघता क्षणी तोंडाला पाणी सुटतं, इतकी मस्त अशी ही रेसिपी बनते. इथं जो मी गरम मसाला टाकला ना त्याऐवजी तुम्ही टोमॅटो केचप किंवा शेजवान सॉस किंवा पिझ्झा सॉस यापैकी काहीही टाकू शकता. तर आता हा जो उत्तापा आहे तो मी काढून घेतला. मस्तपैकी हा उत्तापा बघा छान तयार झालाय. मुलांना नक्की आवडेल अशी रेसिपी आहे. मी आणखीन एक तुम्हाला सिंपल उत्तापा बनवून दाखवते. पुन्हा थोडंसं तेल लावून घेतलं आणि 1 ते 2 पळी बॅटर पुन्हा तव्यावरती घालून अशा पद्धतीनं गोलाकार आकार दिला. वरून झाकण ठेवलं. 2 ते 3 मिनिटांचं झाकण काढून घेतलं. मस्तपैकी वरून बघा बाजू कोरडी झाली आहे. वरून थोडंसं तेल सोडून दिलं. ह्यावरती कोणत्याही प्रकारे मसाला किंवा चीज वापरत नाही आहे. हा नुसता प्लेन उत्तापा बनवतोय. ह्याची चव पण खूप छान लागते. तुम्हाला दोन्हीपैकी कोणता जास्त उत्तापा आवडला हे पण मला कमेंट करून सांगा. तर मस्तपैकी दोन्ही बाजूंना बघा छान शेकून घेतला. अगदी मस्त असा हा उत्तापा तयार झालेला आहे. माझ्या घरी ना हे दोन्ही प्रकारचे उत्तापे खूप आवडतात, पण माझ्या दादाला ना हा मस्त असा चीज घालून केलेला उत्तापा खूप आवडतो. आम्ही तो नेहमी बनवतो. तुम्हाला कोणता उत्तापा आवडला हेही कमेंट करून सांगा आणि ही रेसिपी जर घरी करून पाहिलीत तर ती कशी झाली हे पण मला कमेंट करून सांगायला विसरू नका. हे उत्तापे ना कोणत्याही चटणीसोबत तर अप्रतिम लागतातच किंवा नुसतंही खायला ना खूप छान लागतात. मुलं नक्की आवडीनं खातील अशी ही छान भन्नाट रेसिपी आहे, त्यामुळे तुम्ही एकदा जरूर करून बघा. तुम्हाला माझे व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर माझे व्हिडिओ कोणत्या गावातून पाहता हे पण कमेंट करून सांगायला विसरू नका. तर रोजच्या नाश्त्याचं टेन्शन मिटवणारी मस्त भन्नाट रेसिपी आज आपण बनवली. तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.